सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 49 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज राम आणि सियाचा हनीमून झाला. दोघांनीही त्यांची पहिली रात्र साजरी केली आणि ती त्याच्या कुशीत झोपली होती. आणि का कुणास ठाऊक, पण रामचं शरीर तिला अनोळखी वाटलंच नाही. तिला असं वाटत होतं की त्याच्यासोबत जी स्वर्गीय सुखाची अनुभूती तिनं आत्ता घेतली ती यापूर्वीही घेतलेली आहे. तिनं रामला यापूर्वीसुद्धा इतक्या जवळून अनुभवलेला आहे असं वाटत होतं तिला. हळूहळू तिची बेडशीटवरची पकड सैल झाली आणि राम थकून तिच्या शेजारी पडला आणि तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या संपूर्ण चेहऱ्यावरून तिने नजर फिरवली. रामनं एक दीर्घ निश्वास सोडला आणि तिच्याकडे वळून म्हणाला, अशी काय बघतेस? आता तू खुश आहेस ना? फायनली तू आणि मी एकरूप झालोय सिया. तुला हेच हवं होतं ना? आणि सियानं फक्त लाजून होकारार्थी मान हलवली आणि पुन्हा त्याच्या मिठीत शिरली. मग रामनं तिच्या उघड्या शरीराभोवती पुन्हा घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, सिया, कसा वाटलो ग मी तुला? सिया काहीच न कळून म्हणाली, राम, हा कसला प्रश्न? कसा वाटला म्हणजे? राम म्हणाला, अगं म्हणजे आजचा पहिला परफॉर्मन्स कसा वाटला तुला माझा? मी आवडलो ना तुला? आणि सिया इश्श म्हणून खूप लाजली आणि त्याला एक फटका देत म्हणाली, राम, आगाऊ कुठला, असं विचारतात का? राम तिला हट्ट करत म्हणाला, असं म्हणजे कसं? तू नाही का त्या दिवशी मला पहिल्यांदा चहा घेऊन आलीस आणि म्हणालीस, राम कसा झाला चहा, तुला आवडला ना? आणि इतर काहीही खायला केलं की विचारतेस ना की कसा झालाय? मग मी विचारलं तर त्यात काय झालं? आता मला सांग ना, मी कसा वाटलो तुला? ए सिया, सांग ना गो, असा तो म्हणाला. आणि सिया हसून म्हणाली, राम, तू खूप निर्लज्ज आहेस. मला वाटलं नव्हतं की तू आज इतका रोमॅन्टिक असशील. कालपर्यंत किती भाव खात होता माझ्याजवळ येण्यासाठी आणि आज चक्क इतकं निर्लज्जपणे बोलतोस. राम म्हणाला, मॅडम, हा निर्लज्जपणा मला माझ्या बायकोनं शिकवलाय. अगं किती उघड उघड तू माझ्याकडे मागणी करायची हनीमूनची, बाळाची, ते आठव जरा. माझ्यावर प्रेम कर म्हणायची की नाही? आणि आता सिया, अचानक तुझ्यामध्ये इतकी लाज कुठून आली गं? सिया म्हणाली, राम, मी काय करू, तू माझं ऐकत नव्हता. मग मला सगळी लाज सोडून तुझ्याशी बोलावंच लागायचं आणि संकोच करत बसले असते की तुझ्याशी कसं बोलू, तर तू माझा झाला नसता आणि मलाही त्या स्वातीसारखं रडत बसावं लागलं असतं. आता स्वातीचा उल्लेख झाला आणि राम जरा शांतच बसला. मग सिया म्हणाली, राम, ती सुद्धा खूप प्रेम करायची ना रे तुझ्यावर, तुला ती आवडत नव्हती का? राम म्हणाला, सिया, मी तिला फ्रेंड मानायचो, पण तिच्याकडे या दृष्टिकोनातून मी कधी पाहिलंच नाही. सिया म्हणाली, मग माझ्याकडे कसा बघत होतास तू? राम म्हणाला, आता तुला तर सगळं माहीतच आहे की तू सुद्धा काही कमी पापड बेलले का माझ्या प्रेमासाठी? पण सिया, तू जन्मोजन्मीसाठी माझी आहेस आणि म्हणून आपण दोघे एकत्र आहोत, इतकं लक्षात ठेव. आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर आज मला मिळेल का, नाहीतर मी झोपू देणार नाही तुला, असं म्हणून तो तिला गुदगुल्या करायला लागला. आणि सिया म्हणाली, सांगते बाबा सांगते, पण राम एकदा खाऊन नाही रे सांगता येणार की तू कसा लागतोस. तुझी आणखीन एकदा टेस्ट चाखायला मिळाली असती तर, अशी ती नटखटपणे म्हणाली. असं म्हणून तिनं तिचं तोंड लाजून ओंजळीत लपवलं. आणि राम आता खूप हसला आणि म्हणाला, बदमाश कुठली, असं म्हणून तो पुन्हा तिच्या अंगावर आला आणि म्हणाला, थांब आता आणखीन एकदा टेस्ट घे माझी. आता दोघेही तरुण तडफदार, सतत त्यांच्या प्रेमाचा भर येणारच होता, कारण त्यांच्या आत जवानीचा जोश जास्त होता. नुकतेच दोघेही तारुण्यात आलेले होते. तो हँडसम आणि ती हॉट होती. आणि पुन्हा एकदा ढग दाटून आले आणि पुन्हा काही काळाच्या अंतराने रामनं तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आणि पुन्हा थकून तिच्या शेजारी झोपला. आणि रात्रीतून थोड्या अंतराच्या फरकानं सिया दोन वेळा रामची झाली. आणि तो तिला म्हणाला, सिया आता सांगतेस का कसा वाटलो? आणि सियानं त्याला मिठी मारली आणि त्याच्या कुशीत गेली आणि म्हणाली, राम I love you. तू मला खूप आवडतोस, तू मला पहिल्या दिवसापासून आवडतोस आणि तू मला माझ्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आवडणार आहेस. मी तुला इतकंच सांगू शकते. मग रामनं तिला आवेगानं मिठीत घेतली आणि मनातच प्रेमाने म्हणाला, माझी सिया, माझी अलिशा, आणि मी तुला कुठे कुठे जाऊ देणार नाही. आणि मग काही वेळाने दोघांचाही डोळा लागला आणि रात्री खूप उशिरा झोपले ते. अगदी पहाटच होत आली होती आणि सकाळी खूप उशीर झाला तरी दोघेही उठले नाहीत. तसेच एकमेकांना मिठी मारून दोघेही झोपले होते. आणि बाहेर सगळ्यांचा नाश्ता चालला होता. सुशील म्हणाला, हे काय, रामसिया अजून उठले नाहीत वाटतं. आणि सुलभा म्हणाली, अहो रात्री उशीर झाला असेल झोपायला म्हणून झोपले असतील, अजून झोपू दे त्यांना, ते उठले की मी त्यांना नाश्ता देईन. आणि मग ओम हळूच सुशीलला म्हणाला, बाबा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि ओमचा तो इतका सभ्य टोन पाहून सुशील म्हणाला, अरे वा, आज तुला सुद्धा बोलू वाटते का माझ्याशी? आणि सुलभा म्हणाली, काय हो, तो काय बोलतोय ते तरी ऐका. आणि ओम थोडासा लाजून मान खाली घालून म्हणाला, बाबा ते, असं म्हणून अडखळत होता तो बोलताना. आता सुशील आणि सुलभाला तर हेच कळत नव्हतं की याच्यात इतका बदल झालाय तरी कसा. नेहमी उद्धट बोलणारा ओम आज चक्क बोलायला संकोचत होता.
आणि मग सुशील म्हणाला, ओम, जे काही असेल ते स्पष्ट बोल, मला उशीर होतोय ऑफिसला जायला. मग ओम म्हणाला, बाबा, माझी गर्लफ्रेंड आहे ना, मी तिच्याशीच लग्न करणार आहे. आणि हे ऐकून सुलभा म्हणाली, ओम, अरे तुझं वय काय, तू बोलतोस काय? ओम म्हणाला, आई, आत्ताच नाही, मी आत्ताच लग्न करणार असं म्हणालो नाही, पण तिच्यात आणि माझ्यात खूप काही घडून गेलेलं आहे. आम्ही दोघे खूप फिजिकल झालोत, तेही खूप वेळा. आणि मी असा निर्णय घेतला आहे की तिच्याशीच लग्न करायचं, कारण ती माझ्यावर आता प्रेम करते आणि मलाही आता जाणीव झाली आहे की ती मला आवडते आणि मला असं वाटतं की मी तिच्याशी एकनिष्ठ राहायला हवं. आता हा विषय एखाद्या मुलानं आपल्या आईबाबासमोर बोलावा हे सभ्य घरातलं लक्षण नव्हतं, पण तरीही हे ओमनं बोलावं आणि ओमनं एकनिष्ठपणाच्या गोष्टी कराव्यात हे काही थोडं नव्हतं. आणि सुशील थोडा नाराजीच्या सुरात म्हणाला, बघ तुला कसं वाटतं ते तू कर, असं म्हणून निघून गेला. ओमनं सुलभाकडे अपराधीपणानं पाहिलं आणि सुलभानं त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाली, तुझा निर्णय योग्य आहे. तू आधी शिक्षण पूर्ण कर आणि तिला घरी घेऊन ये, आम्हीही भेटतो. आमच्याकडून तुला कायम पाठिंबा आहे, पण चांगल्या गोष्टीसाठी. आणि तुझा हा निर्णय खरंच मला आवडला. आणि ती तयार आहे का तुझ्याशी लग्न करायला? ओम म्हणाला, आई, मी तिला प्रपोज करणार, पण त्याआधी मी माझा निर्णय तुम्हाला सांगितला. आणि सुलभा म्हणाली, छान, आता मला बरं वाटतंय, पण आता तरी निदान संयम ठेवा लग्न होईपर्यंत, कळतंय ना? आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. आणि ओम हो म्हणाला. आणि आता इकडे बेडरूममध्ये सियाला जाग आली आणि तिने डोळे उघडून पाहिलं तर ती रामच्या अजूनही कुशीत झोपली होती. तिने घड्याळात पाहिलं आणि म्हणाली, अरे बापरे, खूप उशीर झाला. 10 वाजत आले होते. आणि ती उठणार इतक्यात तिचे केस धुकले. तिचे केस रामच्या डोक्याखाली होते. आता ती तिचे केस सोडवून घेण्याचा प्रयत्न करत होती आणि तेव्हा तिला जाणवलं की तिचं पूर्ण शरीर ठणकत आहे. आणि तिला रात्री रामसोबत झालेला 2 वेळचा प्रणय आठवला आणि ती खूप लाजून चूर झाली. तिने रामच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर तो शांत झोपला होता आणि तिला त्याचा रात्रीचा प्रश्न आठवला. ती हसली आणि म्हणाली, वेडा कुठला, मी कसा वाटलो आणि माझी टेस्ट कशी होती असं कोण विचारतं का? पण आता सांगू का याला की तो कसा वाटला? असं म्हणून तिनं तिचं तोंड त्याच्या तोंडाजवळ नेलं आणि हळूच त्याचा ओठ तिच्या दातात पकडला आणि हळूच त्याचा चावा घेतला आणि पुन्हा मागे सरकणार इतक्यात रामनं तिचा ओठ दातात पकडला आणि तसाच झोपून राहिला. आणि तिला आता काय करावं ते समजेना. मग तिनं त्याला गुदगुल्या केल्या आणि स्वतःची सुटका केली आणि पळून जाणार इतक्यात त्यानं तिच्या कमरेत मिठी मारली आणि तसाच अंगावर घेऊन म्हणाला, आता सोडणार नाही मी तुला लवकर. सिया म्हणाली, राम किती वाजले बघ ना, आई काय म्हणतील, मला उठू दे.
राम म्हणाला, ती काहीही म्हणणार नाही त्याची खात्री मी देतो, पण तू आता बाहेर जायचं नाही. ती म्हणाली, राम मला भूक लागली आहे, तुला माहीत आहे ना मला भूक सोसत नाही. राम तिला आणखीन घट्ट मिठी मारत म्हणाला, मग मला खा, पण मी सोडणार नाही. तिनं आता डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, बाप रे, आता कसं करणार आहेस का तू? मुद्दाम करतोस का तू हे सगळं? राम म्हणाला, हो मुद्दामच करतोय. तू खूप सतवलंस ना मला, मी तुझ्याजवळ यायला तयार नव्हतो म्हणून खूप चॅलेंज करत होतीस ना मला, आणि आता मी पेटून उठलो आहे, मी तुला सोडणारच नाही. ती म्हणाली, राम मला फ्रेश तरी होऊ दे. राम म्हणाला, मी करतो ना तुला फ्रेश, चल. असं म्हणून तो तिला बाथरूममध्ये घेऊन गेला. आणि आता ती थोडी शांतच बसली आणि म्हणाली, राम जा ना बाहेर. राम म्हणाला, अजिबात जाणार नाही. आता इथून पुढे जिथे सिया तिथे राम आणि जिथे राम तिथे सिया. असं म्हणून तो तिच्याजवळ जाणार इतक्यात तिने त्याला बाहेर ढकलून दिला आणि दरवाजा लावून घेतला आणि हसून म्हणाली, बाप रे, हा तर खूप वेडा आहे. मग राम बेडरूमच्या बाहेर गेला आणि हळूच किचनमधून तिच्यासाठी नाश्ता घेऊ लागला. इतक्यात बेडरूममधून सुलभा आली आणि म्हणाली, राम काय करतोस? राम थोडा गडबडला आणि म्हणाला, अगं आई, ते मला भूक लागली ना म्हणून नाश्ता घेत होतो. सुलभा म्हणाली, मग बस इथे खा, मी वाढते तुला. पण राम आता बसायला तयार नव्हता. तो म्हणाला, आई मी बेडरूममध्ये जाऊन खातो ना, चालेल ना? मग सुलभा म्हणाली, अरे असं काय विचारतोस, चालेल की, बरं हे घे. असं म्हणून तिने त्याच्या एकट्याचा नाश्ता दिला. मग राम दुसरी प्लेट घ्यायला लागला. इतक्यात सुलभा म्हणाली, आता दुसरी प्लेट कोणासाठी? सिया येईल ना बाहेर आणि खाईल की. त्याचं काय आहे ना, मी सुद्धा अजून नाश्ता केलेला नाही. मी सियाची वाट बघत आहे. तू तिला सांग मी थांबले आहे तिच्यासोबत नाश्ता करण्यासाठी. रामनं आता थोडं डोकं खाजवलं आणि मनात म्हणाला, अरे बापरे, आता कसं होणार? आणि मग म्हणाला, आई अगं तू खाऊन घे, सियाचा काही नेम नाही, ती किती आळशी आहे माहीत आहे ना, अजून झोपलीच आहे. मग ती उठणार केव्हा, मग तिची आंघोळ कधी होणार, त्यापेक्षा तू खाऊन घे बरं, किती उशीर झाला आहे बघ. आणि सुलभा म्हणाली, होऊ दे, पण आम्हा दोघींनाही सवय आहे एकत्र जेवण्याची, नाश्ता करण्याची. मी खाल्लं तर तिला एकटीला जाणार नाही रे जेवण. आणि आता राम गप्प बसला. मग अडखळत म्हणाला, आई ते आई मग आणखीन दे ना मला नाश्ता, खूप भूक लागली आहे. सुलभा म्हणाली, राम रोज तर याच्याही पेक्षा कमी नाश्ता खातो तू, उलट आज मी तुला जरा जास्तच नाश्ता दिला आहे आणि तुला अजून भूक लागली आहे का?
राम आता पुन्हा गप्प बसला. आता आईला कसं सांगू की मला आणि सियाला रूममधून बाहेर यायचं नाही, काय वाटेल तिला हे ऐकून, असं कोडं त्याच्यापुढे पडलं. आणि ही सिया एकदा का बाहेर आली की पुन्हा आत येणार नाही याची त्याला खात्री होती. आणि सुलभानं ओळखलं होतं की त्याला दोघांचाही नाश्ता आतच न्यायचा आहे आणि दोघांनाही डोळ्यात डोळे घालून एकमेकांसोबत नाश्ता करायचा आहे. आता राम संकोचून तिथेच उभा होता, धड आतही जात नव्हता आणि खालीसुद्धा बसत नव्हता. मग सुलभा म्हणाली, राम मी एक काम करते हं, सियाचा नाश्ता इथेच वाढून ठेवते आणि ती आली की तिला सांग की तिचा नाश्ता इथे आहे, तू खा तुझा नाश्ता बेडरूममध्ये. असं म्हणून ती तिच्या बेडरूममध्ये गेली आणि इतक्यात रामने दोन्ही प्लेट उचलल्या आणि गुपचूप बेडरूममध्ये पळून चालला. तशी सुलभा खूप हसायला लागली आणि म्हणाली, राम थांब. तसं रामनं जीभ चावली आणि जागेवर थांबला आणि मनात म्हणाला, मेलो आता, आईनं ही चोरी पकडली. आणि त्यानं थोडं हसत तिच्याकडे तोंड केलं आणि सुलभा हसून म्हणाली, राम बाहेर यायची काहीच गरज नाही, दुपारचा लंचसुद्धा आणि संध्याकाळचा डिनरसुद्धा मी रूममध्ये पाठवीन, कळलं? जेव्हा तुझी इच्छा होईल तिला सोडायची तेव्हाच बाहेर या. आणि राम आता खूप लाजला आणि पळत रूममध्ये गेला. सिया मात्र अजूनही गरम पाण्यानं अंग शेकतच होती. रामने रात्रभर तिच्या शरीरावर सोडलेल्या त्याच्या प्रेमाच्या खुणा त्या खूप हळूवारपणे कुरवडत होती. मग ती बाहेर आली टॉवेल लावूनच आणि राम फ्रेश व्हायला गेला. तोही आंघोळ करून आला आणि सियानं पाहिलं की तिथेच टेबलवर दोघांचाही नाश्ता होता आणि ती म्हणाली, आता खरंच हा मला बाहेर सोडणार नाही की काय? मग पुन्हा दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात बघत नाश्ता करायला सुरुवात केली. रामनं पहिला घास उचलला आणि तिच्या तोंडात घातला. आता त्याला तिच्यावर किती प्रेम करावं आणि किती नाही हे कळत नव्हतं. जी अवस्था सियाची झाली होती तीच अवस्था आता त्याची झाली होती. मग नाश्ता करून त्यानं पुन्हा तिला जवळ घेतली. सिया म्हणाली, राम जाऊ दे ना बाहेर. राम म्हणाला, आता आईसुद्धा म्हणाली आहे की बाहेर यायची गरज नाही आणि आता तुझं पोट भरलंय ना, मग आता माझं पोट भरेपर्यंत मला रोमॅन्स करू दे. असं म्हणून तो तिला मिठीत घेऊन बसला आणि पुन्हा तो तिला किस करायला लागला. सिया तर आता त्याच्या प्रेमाने खूप आनंदून गेली होती. सुरुवातीला तिला झिडकारणारा राम तिच्यावर इतकं प्रेम करेल असं तिला वाटलं नव्हतं. कालपासून त्याच्यात हा जो बदल झाला आहे तो अचानक कसा काय झाला हे तिला समजेना, कारण तिला अजून तिचा पुनर्जन्म आठवलेला नव्हता. मग लंचसुद्धा रामने हट्टानं बेडरूममध्येच केला आणि तो तिला म्हणाला, सिया उद्या आपण पुण्याला जातोय.
सिया म्हणाली, पुण्याला का? आपण फिरायला जातोय का? राम म्हणाला, नाही, फिरायला नाही, तुझी कोणाशी तरी ओळख करून द्यायची आहे. सिया म्हणाली, कोणाशी? कोणी नातेवाईक आहेत का तुझे पुण्यात? रामनं आता तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, हो सिया, खूप जवळचे नातेवाईक आहेत ते, तू तयार राहा. मग दुसऱ्या दिवशी दोघेही पुण्याला निघाले आणि त्याचवेळी सरदेशमुखांच्या बंगल्यामध्ये रितेश आणि अन्वी आणि प्रतीकसुद्धा येऊन थांबलेले होते आणि त्यांना कळत नव्हतं की मानसीने त्यांना अचानक का बोलावलं.